नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. वाणगाव उड्डाणपुलाजवळील सर्व्हिस रोड कोट्यावधी रुपये खर्च करून अवघ्या दोन महिन्यातच उकडला आहे. बांधकाम विभागाच्या विरोधात स्थानिक तरुणांनी अनोखा निषेध केला आहे. पहा एक रिपोर्ट. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. पालघर जिल्ह्यातील वाणगाव पश्चिम रेल्वेच्या वाणगाव नाक्याजवळ नव्याने बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाच्या खालील सर्व्हिस रोडची केवळ दोन महिन्यातच दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे अपघातांची मालिका सुरू झाली असून याविरोधात वाणगावमधील तरुणांनी आज खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध नोंदवला आहे. या सर्व्हिस रोडसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आला होता. मात्र अवघ्या दोन महिन्यांतच रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली आहे की पावसाळ्यात रस्त्याचे अक्षरशः चाळण झाले आहे. ठेकेदारांनी खड्डे बुजवण्यासाठी योग्य निकृष्ट दर्जाचा चिकट माती व मोठ्या दगडांचा वापर केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या हलगर्जीपणाच्या विरोधात संतप्त झालेल्या तरुणांनी रस्त्यावरील खड्ड्यातच झाडे लावून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अनास्थेवर टीका केली. त्यांच्या या अनोख्या आंदोलनाची परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.